नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत आहे shauryamaza या चॅनलवरती. तर आज आपण एक महिलांसाठी गुड न्यूज आहे. mukhyamantri माझी लाडकी बहीण योजना ही जी योजना आहे, या योजनेचा जो आपण वाट पाहत होतो, ही योजनेचा जे ऑनलाईन प्रक्रियेचा जो कालावधी आहे तो 1 जुलैपासून म्हणजेच उद्या सुरू होत आहे आणि उद्यापासून ऑनलाईन प्रक्रिया ही सुरू होणार आहे. तर अर्ज कसा करावा, त्यासाठी लागणारे कागदपत्रे काय आहे, त्याची पात्रता काय आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेऊया. तर चला तर पाहूया. सर्वप्रथम अर्ज कसा करावा, त्यानंतर अर्ज जो आहे सुरुवात होणार आहे 1 जुलै 2024पासून. त्यानंतर शेवटची जी तारीख आहे अर्ज करण्याची आहे 15 जुलै 2024. त्याच्यानंतर तात्पुरती यादी प्रकाशन जे आहे का प्रकाशित होणार आहे, त्याचा दिनांक आहे 16 जुलै. त्याच्यानंतर जे आहे तक्रार किंवा आपल्याला हरकत किंवा जे आहे का प्राप्त करण्यासाठी जर आपली काही अडीअडचण असेल अर्जामध्ये तर त्याची तारीख जी आहे ते 16 जुलै ते 20 जुलैच्या दरम्यान, म्हणजे या कालावधीमध्ये जे आपली काही अडचण असेल ती आपण हे करू शकतो. त्यानंतर जे आहे का तक्रार किंवा हरकतीचे निराकरण करण्याचा जो कालावधी आहे हा 21 ते 30 जुलै आहे. त्यानंतर शेवटची जी अंतिम यादी लागणार आहे ती 1 ऑगस्ट 2024ला लागणार आहे. आणि याचं मेन जे आहे लाभार्थ्याचे बँकेमध्ये जे आहे eKYC करणे आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, लाभार्थी ज्या महिला आहेत यांनी जे आहे का आपलं जे eKYC आहे बँकेत हे करणं गरजेचं आहे आणि ते 10 ऑगस्ट 2024पर्यंत करणं आहे. त्यानंतर जो लाभार्थी आहे या लाभार्थ्याच्या अकाउंटला जो निधी येणार आहे पहिला हप्ता, त्याची तारीख आहे 14 ऑगस्ट. आणि त्यानंतर महिन्यात प्रत्येक महिन्याचे जे आहे 15 तारखेला या योजनेचा जो लाभ भेटणार आहे. तर चला या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी लागणारी जी आवश्यक कागदपत्रे आहेत ही कोणकोणती आहेत तर पाहूया. या योजनेसाठी जे सर्वात एक नंबर आपल्याला लागणारं जे आहे ऑनलाईन अर्ज करायचा आहे, जे की वेबसाईट जे आहे उद्याच्याला सुरू होईल, त्या वेबसाईटहून जे आहे का अर्ज करायचा आहे. नंबर 2, लाभार्थ्याचे आधार कार्ड हे असणे आवश्यक आहे. त्यानंतर नंबर 3, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला असणे आवश्यक आहे. नंबर 4, कुटुंबाचा उत्पन्न दाखला म्हणजेच वार्षिक उत्पन्न जे आहे तुमचे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे याचा एक तुम्हाला पुरावा लागणार आहे. नंबर 5 आहे बँक खाते पासबुक, हे जी आहे का आपली पहिल्या जो तुमचं बँकेचं जे फर्स्ट पेज आहे त्याची तुम्हाला एक झेरॉक्स लागणार आहे, छायांकित प्रत लागणार आहे. त्याच्यानंतर नंबर 6 एक तुम्हाला पासपोर्ट साईजचा फोटो एक लागणार आहे आणि नंबर 7 जो आहे रेशन कार्ड एक लागणार आहे तुम्हाला. यासाठी रेशन कार्ड जे आहे का कंपल्सरी आहे. आणि नंबर 8 आहे, सदर योजनेच्या अटी आणि शर्ती पालन करण्याबाबतचे एक हमीपत्र राहील. हे हमीपत्र हे ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरता त्या ठिकाणी तुम्हाला कुठेही अवेलेबल होईल आणि तिथून ते तुम्ही जे आहे का भरून देऊ शकता. तर अशा प्रकारचे जे आहे एवढे कागदपत्र आपल्याला ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी म्हणजेच अर्ज करण्यासाठी लागणार आहे. या योजनेसाठी जी पात्रता आहे ही पात्रता काय आहे बघूया. तर या योजनेमध्ये जे आहे का नंबर 1 पात्रता आहे, लाभार्थी हा जो आहे महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. नंबर 2, राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, त्यानंतर परित्यक्त आणि निराधार ज्या महिला आहेत यांच्यासाठी. नंबर 3, महिलेचे कमीत कमी वय जे आहे 21 पूर्ण असावे आणि जास्तीत जास्त जे आहे 60पर्यंत वयोमर्यादा आहे. नंबर 4 आहे, या लाभासाठी लाभार्थी महिलेचे बँकेत खाते असणे आवश्यक आहे. आणि नंबर 5 आहे, लाभार्थी महिलेचे कुटुंबातील वार्षिक उत्पन्न जे आहे हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अर्ज कसा करावा, अर्जासाठी लागणारी कागदपत्रे आणि याची पात्रता काय आहे हे पाहिले आहेत. जरी कुणाला काही अडचण असेल, या डिस्क्रिप्शनमध्ये खाली मी लिंक देतोय, या लिंकवरती जाऊन तुम्ही PDF याचा जो आहे GR PDF करू शकता. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ जे आहे मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल आणि ते तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येत राहतील. तर चला तर मग मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला, धन्यवाद.